हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे ज्वारीची भाकर. तर मी ज्वारीची भाकर कशी बनवणार आहे माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप करू नका. तर मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे. आपण जसं ज्वारीचं पीठ मळतो ना त्या पद्धतीने भाकरीचं, तसंच आपण भाकरीचं पीठ मळून घ्यायचं. जास्त पातळ नसं, जास्त जाड नाही, मध्यम पीठ मळून घ्यायचं एकदम छानपैकी. आता मी हे पीठ मळून घेतलं आहे. आता हे पीठ मी दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. अशा पद्धतीनेच पीठ मळायचं आपलं एकदम. तर आता आपले दहा मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. सो आता मी असा एक उंडा घेणार आहे आणि त्याची पारी बनवून घेणार आहे अगोदर. आणि तुम्ही परातीमध्ये भाकरी थापणार आहे मी, कारण आपण परातीमध्ये कोणती भाकर थापली जास्त पीठ पडत नाही आणि व्यवस्थित भाकरी बनली जाते परातीमध्ये कोण. आणि मी शक्यतो परातीमध्येच भाकरी बनवते. तर आता मी परातीमध्ये भाकर बनवते, तुम्ही बघू शकता ज्वारीची. सो माझ्या चा व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता मी भाकर भाजून झालेली एकदम. आता मी तव्यात टाकली आहे आणि त्यावर मी पाणी लावणार आहे थोडंसं. गॅस बारीक ठेवायचा. आता आपली एक साईड भाजून झालेली एकदम व्यवस्थित, तुम्ही बघू शकता. आणि मध्यमच ठेवायचा गॅस, जास्त फास्ट नाही. तर दुसरी साईडही भाज भाजून झाली आहे. आणि हा व्हिडिओ मी ॲक्च्युली माझ्या मैत्रिणीसाठी बनवलेला. सो अशा पद्धतीने आपली ज्वारीची भाकरी रेडी झालेली तुम्ही बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, तुम्ही सबस्क्राईब करा. मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता आपली ज्वारीची भाकरी एकदम झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अशात मी सर्व भाकरी बनवून घेणार आहे. आणि मी शक्यतो भाकरी नॉनव्हेजसोबतच खाते, तुम्ही बघू शकता. परत एकदा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.